मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या सगळ्या खूप खूप शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला,
गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
भांडू नका.
शुभ संक्रांत.
शुभ मकर संक्रांत. तर आज आम्ही बनवलेले आहेत तिळगुळ लाडू, कुरमुऱ्याचे लाडू, पोहा चुरा लाडू आणि पोह्याचे लाडू.
हो
तर असे मी 4 प्रकारचे यावर्षी आम्ही लाडू बनवलेले आहेत. तर चला आपण या वर्षीचे लाडू जे बनवले आहेत त्याची रेसिपी पाहून घेऊया.
हो, चला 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 चला.
चला किचन मध्ये चला आई, जायचं का? चला. तिळगुळ लाडू बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य लागणार आहे ते आता पाहूया. पण यासोबतच मी पोह्याचे लाडूही बनवणार आहे आणि कुरमुऱ्याचे लाडू पण बनवणार आहेत, कारण मलाही हे खूप आवडतात. तर चला पाहूया कसे बनवतात ते. तिळगुळ बनवण्यासाठी छान मस्त खुसखुशीत तिळगुळ बनवायचे बरं का आपल्याला. हे बघा, 1 किलो तीळ घेतलेले आहेत, सफेद पॉलिशवाले तीळ असतात ना, ते घेतलेत मी 1 किलो. त्यानंतर मी शेंगदाणे घेणार आहे, पण हे सगळे नाही घेणार आहे. आता मी तुम्हाला दाखवते किती किती काय काय प्रमाण घेणार ते. बघा, डाळी घेतलेल्या आहेत, चण्याची डाळ असते ना भाजलेली, हां ती आहे. पोहे, हे बघा हे नॉर्मल पोहे. कुरमुरे पण आहेत आपल्याकडे. वेलची आहे, त्याची वेलचीची पूड करायची आहे. जायफळ आहे, सुकं खोबरं आहे, गूळ आहे. हा चिक्कीचा गूळ आहे आणि हा आहे नॉर्मल गूळ. तर हे दोघांच्या मिश्रणातून आपण लाडू बनवायचे, म्हणजे जास्त चिकट नाही होणार, प्रॉपर चावू पण शकतो. जास्त चिकट झाले कडक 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 होऊन जाईल ना, त्याच्यामुळे. ठीक आहे, चला अगोदर मी सगळ्यात आधी आपण बनवायचे आहे तीळ लाडू. तर तीळ लाडूसाठी मी काय काय प्रमाण घेते ते आता दाखवते अगोदर. आता हे तीळ आहेत ते मी बरोबर मोजून घेते आणि चांगले छान भाजून घेते व्यवस्थित. हे सर्व तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. मला जराशी घाई आहे ना, त्यामुळे मी एक अजून कढई ठेवते, जेणेकरून 2 कढईंमध्ये पटापट माझे तीळ भाजून होतील. असं नाही तर खूप वेळ होईल ना हो, शूटला जायचे परत मला. हे बघा, ही लोखंडी कढई ठेवते एका बाजूला, म्हणजे एका बाजूला त्याच्यामध्ये भाजून घेते तीळ, एका बाजूला या कढईमध्ये स्टीलच्या कढईमध्ये भाजून घेते तीळ. या कढईमध्ये पण घेते भाजायला जरासे, हे पण छान भाजून घेते पटापटा पटापटा. आता वाजलेत बघा किती, 11:45 वाजलेत आणि मला 2 वाजता फ्री व्हायचंय सगळे लाडू बनवून. आईंना सांगितले वेलची मला जरा असे सोलून द्या आणि खोबरं किसून द्या, असं आईंना मी सांगितले. आई पण आहेत किचनमध्ये, बेडरूममध्ये, दाखवते तुम्हाला. चला या आईंना भेटूया. आई काय करताय? आई वेलची आहे बघा, वेलची सोलून देतात आई.
वेलची
आमच्याकडे वेलची पूड रेडी करूनच ठेवतो आम्ही, पण यावेळेस संपली आहे ना, मग त्याला जर मला तोपर्यंत जरा वेलची सोलून द्या.
संपलंय ना? किती लागणार आहे अजून? लागेल?
नाही करून आता ही ठेवले तर करूनच टाका ना.
चालेल, पण खोबरं किसायचं आहे ना?
हा अजून आहे वेळ, अजून मला सगळं भाजून घ्यायचंय.
चालेल.
चला चला चला, परात काढायची बघा. मी परात नाही काढली, सगळं काढून ठेवलं, पण परातीमध्ये सगळं मला ठेवायचंय ना, परात काढून ठेवली पाहिजे ना मला. हे जरा ती बघा भाजायची आहेत अजून. हे तीळ झालेत भाजून. लोखंडी कढई आहे ना, जरा लवकर लागते लगेच बघा.
तीळ भाजून घेतले का मग शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, डाळ आहे, डाळ भाजून घ्यायची, कुरमुरे भाजून घ्यायचे, पोहे भाजून घ्यायचे. ते भाजून घ्यायचं काम आहे ते आधी पटापट उरकून घेते असं. ते ओतले, आता यामध्ये मी टाकते शेंगदाणे, हेही भाजून घेते छान मस्तपैकी. हे बघा, हे पण भाजून झालेले आहेत आपले छान. आपल्या तिळाचा रंग जो आहे तो बदललेला आहे, छान भाजून झालेले आहेत ते व्यवस्थित. तर याला ओतून घेते. आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित पहिला भाजून घेऊया. आता हे पोहे आहेत, तर हे पोहे पण मी व्यवस्थित भाजून घेते थोडेसे. अच्छा, मला ना साखर पोहे खूप आवडायचे. तुमच्यापैकी कोणी खाल्लेले आहेत का साखर पोहे? साखर पोहे म्हणजे काय, फक्त सुके पोहे, त्यामध्ये साखर टाकायची त्यामध्ये अशी, आणि ते सुके खायचे. माझे तर फेवरेट होते, म्हणजे काही नसेल घरी खायला तर मग घ्यायचे साखर पोहे आणि खात बसायचं. तुमच्यापैकी जर कोणाचे फेवरेट हे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. शेंगदाणे झालेत भाजून, बाजूला करून ठेवते. इथं भाजलेलेच आहेत कुरमुरे, पण थोडेसे भाजले ना की ते असे कडक राहतात छान. त्यामुळे हे कुरमुरे पण मी थोडेसे भाजून घेते, थोडेसे गरम करून घ्यायचे, भाजून जसं थोडेसे लिटल लिटल गरम करायचे फक्त. आई हे घ्या.
दोन बस होती.
हा बस झालं 2 वाट्या. कुरमुरे पण गरम करून झालेले आहेत, हे शेंगदाणे पण गरम झालेले आहेत. आता इथे आपण डाळी आहे, ही बघा, ही डाळी भाजून घेऊया. डाळी म्हणतं कोणी चण्याची भाजकी डाळ म्हणतं, तरी आपण थोडीशी अजून भाजून घेऊया व्यवस्थित. हे बघा, डाळ आपली छान भाजली गेलेली आहे. आणि त्यात काय होतंय ना, आमचा गॅस असा मध्येच पेटतो फक्त, म्हणजे चुकून राहिली खाली मधला भाग जास्त भाजला जातो, मध्येच असा जास्त पेटतो. जसं काय डाळीला खूप नाही आपल्याला भाजायचंय, नॉर्मल नॉर्मल भाजून घ्यायचंय. सगळं भाजून झाले, त्यामुळे मी हा गॅस बंद केलेला आहे. आता ही डाळ आहे ती पण काढून घेते. आता हे काय गरमच आहे ना कढई, त्यामध्ये ही वेलची टाकते. थोडीशी जरा भाजली गेली ना का पटकन ग्राइंड होईल छान. तर आता खात नाही कडक काहीच, म्हणून मग असा बनवेन की जे तिला पण भरवता येईल. जरा सॉफ्ट असला लाडू का ती पण खाईल ना. मग पोह्याचे जरासे सॉफ्ट लाडू बनवेन. शेंगदाणे जरा सोलून घ्यायला पाहिजे आता हे पटापटा. Yes, thank you. 2 वाट्या झालं ना आपलं. खोबरं भाजून घेते आता मी जरा पहिलं. मग झाले सोलून, थोडेसे झालेत आता.
हे सुकं खोबरं आहे, हे मी चांगलं व्यवस्थित थोडंसं भाजून घेते. किसून घेतलेलं आहे, त्याला भाजून पण घेऊया वरच्यावरती जरा. खोबरं भाजून झालेलं, मी गॅस बंद करते. वेलची ग्राइंड करून घेते. वेलची पूड बनवायची ना आपल्याला. वेलची पूड झालेली आहे. जायफळ किसून घेते. 2 वाजता निघायचे मला, शूटिंग आहे ह्याची, मकर संक्रांतीचं शूट आहे, तर त्यासाठी मला थोडीशी घाई आहे. तर पटापटा पटापटा 2 हात चालवायला पाहिजेत. 1 वाटी शेंगदाणे घेते आणि याला भरड अशी बारीक करते, एकदम बारीक नाही करायचे. बघा, म्हणजे मध्ये मध्ये थोडेसे दाणे पण आहेत ना, असे दाणे असले पाहिजे थोडे मध्ये मध्ये. आता हे भाजलेले तीळ आहेत आपले, यामध्ये मी शेंगदाणे टाकते बारीक करून घेतलेले. हे बघा, डाळ 1.5 वाटी शेंगदाणे आहेत आणि 1 वाटी डाळ आहे, डाळी डाळी डाळी. आणि हे बघा, 1 वाटी किसलेलं खोबरं आहे ना, ते मला 1 वाटीच टाकायचं आहे, म्हणजे 1 वाटी, 1 वाटी किसलेलं खोबरं. आता हे आहे बाकीचं, ते मी तसंच ठेवते. आणि आता यामध्ये मी टाकते जायफळ. बघा, जायफळ बारीक करून घेतलेलं, वेलची पूड. हे छान सगळं एकत्रित करून घ्यायचं व्यवस्थित. हा बघा, गावरान गुळ आहे ना, हा पण मी घेणार आहे बरं का. म्हणजे मी पूर्ण चिक्कीच्या गुळाचं नाही करणार आहे, हे केसरी गुळ असतं ना आपला, ते मी घेतलेलं आहे. तर तुम्ही म्हणाले किसून का नाही घेतायस, किसून झालं तर जरा बारीक बारीक होईल, पण काय माझ्याकडे थोडा वेळ नाही आहे, थोडा वेळ जरा जास्त जाईल किसत बसायला. त्यापेक्षा हे असे तुकडे तुकडे करून घेतलं ना तर मला थोडा वेळ जरा कमी लागेल, वेळ कमी आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे जरा हे असं सगळं मी शॉर्टकट शॉर्टकट काढते आणि पटापटा करतेय. कळलं का तुम्हाला? पाव किलो मी चिक्कीचा गूळ घेतला आणि मी एक अर्धा किलो जो आपला साधा गूळ असतो तो घेतलेला आहे. आता मला सगळं मेल्ट करायचं. काचेच्या भांड्यामध्ये मी आता मेल्ट करते गूळ. मी करणार आहे ओव्हनमध्ये मेल्ट. पटकन पटकन गूळ मेल्ट झालं का मग नंतर पाक करायचा, नाहीतर मग बराच वेळ जातो ना पाक करायला, म्हणून प्रॉपर मेल्ट झालेला आहे गूळ. आता याला मी काढून घेते गुळाला. आता हे मी यामध्ये टाकते टोपात. आता बघा कसा पटापट काढा, हे पाक तयार होईल, कारण की मेल्ट झालेला आहे ना गूळ आता, त्याच्यामुळे आता काही वेळ नाही लागणार पाक व्हायला. हे बघा, एकदम घट्ट झाले का नाही, मेल्ट नाही झालं. हे बघा, पाक तयार पण झाला आपला लगेच, अजिबात वेळ नाही लागला पाक तयार व्हायला. भारी ना काम. तर पाकामध्येच ना थोडंसं पाणी टाकायचं अगदी. हां, म्हणजे जेणेकरून ना तो असा घट्ट नाही होणार पाणी टाकल्याने. आता आपलं हे सगळं जे मिश्रण आहे ते या पाकात टाकायचं आहे आणि आता पटापट हलवून घ्यायचं आहे मिश्रण, फटाफट मिक्स करून घ्यायचं गरम गरम. आता जरा हात जरा फास्ट फास्ट चालवायचा आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. तर पटापट गरम गरम वाळून घ्यायचे पटापट. ताटाला तेल लावून घेते पटकन. आता आपले हे जे लाडू आहेत ते असे सॉफ्ट होणार, एकदम असे कडक नाही होणार, कारण की आपण चिक्कीचं गूळ आपण कमी घेतले ना, त्याच्यामुळे जसे कडक नाही होणार, मस्त छान सॉफ्ट लाडू तयार होते. लाडू वाळताना जरा मी तेल लावून घेते हाताला, तसे चिकट चिकट हातासारखं चिकटणार नाही ना, आणि ते पण एकमेकांना चिटकणार नाहीत, ताटाला नाही चिकटणार. त्याच्यासाठी लाडू बनवून झालेले आहेत. आता थोडंसं राहिलेलं आहे सारण, सारण म्हणजे मिश्रण, तर त्याची मी चिक्की चिक्की बनवते. चिक्की चिक्की चिक्की. ओले असताना जसे काप करायचे, नंतर होणार नाही, नंतर ते घट्ट होऊन जाईल. हे बघा चिक्की तयार झालेली आहे. चिक्की एकसारखी करून ठेवली आहे व्यवस्थित, त्याला कट पण केलेले आहे. आता ती जर थंड झाली की प्रॉपर निघेल अशी. आता ना मी कुरमुऱ्याचे लाडू करून घेते, मुरमुऱ्याचे लाडू, मुरमुऱ्याचे. गूळ मेल्ट झालेला आहे, तर हा मी टाकते या टोपामध्ये पूर्ण व्यवस्थित. चांगला छान पाक तयार करायचा हा चांगला. पाणी टाकते आणि छान व्यवस्थित पुन्हा एकजीव करून घेते व्यवस्थित. त्याला जरा चांगला अजून कड येऊ द्यात. मी आता ह्याच्यामध्येच टाकते थोडीशी वेलची पूड, हे शेंगदाणे टाकते एक वाटी, छान एकजीव करून घेते. पाक आपला तयार झालाय छान मस्त. तर यामध्ये हे मी कुरमुरे टाकते, मुरमुरे. पटापट आता हलवायचे. ग हाताला चिपकले, गरम गरम आहे.
तर तयार होतोय आपला असा हा मुरमुऱ्याचा लाडू. आता ना हे जरा वाळताना फास्ट फास्ट वाळायचे. आपण पाणी टाकलं ना त्याच्याने छान अशी त्याला शाईन येते, चांगले वाळले जातात बघा. खूप मला सगळं काय काय करायचं असतं, पण काय घरी नसते त्याच्यामुळे काय वेळच नाही मिळत. पण जशी घरी असते त्यामुळे असं काय काय प्रयत्न करत असते. आणि त्याच्यामध्ये आता तर सण आहे ना, त्याच्यामुळे लाडू तर बनवायलाच पाहिजेत घरी. दिवाळीचा फराळ मी रात्री जागून करायची, कारण दिवसभर ऑफिस असायचा. मग दिवसा ऑफिस असलं की मग रात्री जागरण करायचं आणि बनवायचा फराळ, दुसऱ्या दिवशी ऑफिसला जायचा. तिळाचे लाडू पण रात्री सगळे झोपले का मग मी बनवायला घ्यायची सरळ, म्हणजे कोणी डिस्टर्ब नको करायला. दिवसा कसं येतात जातात, मग 6 वेळा आपल्या 10 वेळा डिस्टर्बन्स होतं ते. माझ्यासोबत कोण कोण रात्रीचा फराळ बनवायचा नक्की कमेंट करून सांगा. आणि कुरमुऱ्याचे लाडू देखील बनवून झालेले आहेत. आता आपण काय बनवणार आहोत, पोह्याचे लाडू. चला, यामध्ये पण 2 प्रकार, एक कडक पोह्याचे लाडू आणि एक जरा सॉफ्ट. कारण की माझी 2 बाळं आहेत, एक बाळ चावू शकते आणि एक बाळ डायरेक्ट खीर बनवून खाऊ शकतं. त्यामुळे जो सॉफ्ट लाडू बनवायचा आहे तो एकतर ती खाऊ शकते प्रथा आमची, नाहीतर मग ॲटलिस्ट नाहीच तिने तसा खाल्ला तर मी तिला दुधामध्ये मिक्स करून देऊन त्याचं थोडंसं पातळ असं पेजसारखं बनवून तरी तिला भरू शकते, नाही का असं. तर चला बघूया पहिला आपण लाडू कसा बनवायचा आहे तो. आधी मी बनवणार आहे कडक लाडू. हे बघा, सगळं साहित्य घेऊन ठेवलं आहे. हे आपलं गूळ जे मेल्ट केलं होतं ना ते हे भांडं आहे, तर त्यामध्ये मी हा थोडासा चिक्कीचा जो गूळ होता माझ्याकडे राहिलेला आहे आता थोडासा तो टाकला मी 1 चमचाभर. तुमच्याकडे नसेल तो तरी पण चालेल, हा नाही टाकला तरी काही हरकत नाही, काही हरकत नाही, काहीही हरकत नाही आहे. 1 वाटी हा गूळ आहे, हा मी पहिला मेल्ट करून घेणार आहे. गूळ प्रॉपर मेल्ट झालेला आहे व्यवस्थित एकत्र. मी टाकते कढईमध्ये. आता यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकते, अगदी थोडंसं टाकायचं आहे बघा, बस. गुळाला प्रॉपर असं छान कड आलेला आहे, त्याच्यामुळे त्याचे आता जे लाडू आहे ते छान वाळले जातील बघा. पाक छान तयार झाला. हे बघा, दाणे पडले ना खाली, पाण्यामध्ये मिक्स नाही होत आहे गूळ. आता मी गॅस स्लो केला आहे. आता यामध्ये मी पटापट 2 वाट्या पोहे, पाव वाटी डाळ भाजून घेतलेली, अर्धा वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले, अर्धा वाटी किसलेलं खोबरं आणि ते छान भाजून घेतलेलं आहे सुकं खोबरं, अर्धा वाटी तीळ, खसखस 1 चमचा छोटा चमचा, आणि ही चिमूटभर वेलची पूड. आता हे सगळं आपल्याला एकत्रित करायचं आहे व्यवस्थित.
तर छान एकत्रित झालेलं आहे सगळं मिश्रण. हे बघा किती छान एकत्रित झालेलं आहे की नाही. आता ही पटापट गरम गरम ह्याचे लाडू वळायला घेते. हाताला तेल लावायचं आहे आणि पटापट घ्यायचे. मी शाळेत जायची ना तेव्हा माझी आई ना मला असे पोह्याचे लाडू बनवून द्यायची. तेव्हा म्हणजे मला आवडायचे पोह्याचे लाडू. तर म्हणजे मला असं सणासुदीला नाही पण 12ही महिने आमच्याकडे पोह्याचे लाडू बनवून द्यायची. म्हणजे काही खाऊ खायची इच्छा असं सांगितलं का मग मम्मी म्हणा उद्या मी तुला मस्त पोह्याचे लाडू बनवून देते खाऊमध्ये. मग काय आपण खुश. आणि आई अशी तीळ नाही टाकायची यामध्ये, तीळ डाळी हे सगळं नाही टाकायचे, फक्त पोहा आणि गूळ एवढंच असायचं. पण आता आता सण आहेत तर मग आता तिळाला आपण महत्त्व देतो ना या सणांमध्ये, मकर संक्रांतीला, म्हणून मी तीळ टाकले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे आहे, जर तुम्हाला तीळ टाकायचे असतील तर नाही टाकले तरी चालतील. आणि पौष्टिक ना, पोहे पण जातात जरा पोटात. पोह्याचे लाडू तयार झालेले आहेत, मस्त आहेत ना, छान भाजलेत पोहे आणि मस्त हे पोह्याचे लाडू देखील आपले तयार झालेत, कडक लाडू. आता आपण बनवणार आहोत पोह्याचे छान नरम लाडू. चला बनवूया. आता आपण सगळ्यात अगोदर यामध्ये आपले जे पोहे भाजलेले आहेत ते बारीक करून घेऊयात. 4 वाट्या पोहे, पोहे छान बारीक झालेले आहेत, हे मी काढून घेते बाउलमध्ये. आता मी शेंगदाणे आहेत हे बघा अर्धा वाटी, हेही थोडेसे बारीक करून घेते. अर्धा वाटी चण्याची डाळ, अर्धा वाटी तीळ, हेही सगळं छान बारीक झालेलं आहे एकत्रित. मी तीळ 1 वाटी घेते. हा छान एकत्रित झालेलं आहे सगळं. आता यामध्ये मी टाकते गूळ. झाला का गूळ एकत्र? हां, एकत्र झालं. आता यामध्ये मी टाकते पाव चमचा वेलची पूड, पुन्हा एकत्र करते. येस, सगळं छान एकत्रित झालेलं आहे, व्यवस्थित सगळं एकत्रित झालेलं आहे ना मिश्रण. आता ह्याला आपण पोह्यांच्या सोबत मिक्स करायचं आहे. अजून पाव चमचा मी वेलची पूड पुन्हा ॲड केली. आता हे सगळं एकत्रित करून घेते छान. मग अशी लाडू बनवली आपली कढई आहे तर यामध्येच मी हे मिश्रण टाकते. आता तुझ्यासाठी लाडू बनवते.
हो.
गुड ना? आता हे आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्याच्या हलका हलक्या हाताने गरम करत असताना हे जे गूळ आहे आपण जे एकत्र केलं होतं मिक्सरमध्ये, हे छान सॉफ्ट होईल. एक पाव वाटी मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही असं नका करू, तुम्ही आधी तूप पातळ करा आणि मग टाका त्याच्यामध्ये. आपला जो गूळ आहे तो प्रॉपर मेल्ट झालेला आहे आणि आपण आता या लाडूला असं बाइंडिंग करू शकतो. असं मिश्रण व्यवस्थित एकत्रित झालेलं आहे. हे बघा, हाताला चटके लागतायत, गरम आहे ना. पोह्याचे चुरा लाडू तयार आहेत. हे बघा. तर मंडळी, आमची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि यावर्षी तुम्ही कोणत्या प्रकारचे लाडू बनवले आहेत, तिळगुळ लाडू, कुरमुऱ्याचे लाडू की पोहा चुरा लाडू की पोह्याचे लाडू, हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि छान असे मस्त तुमच्या रेसिपीचे फोटो काढा आणि मला आपलं इंस्टाग्राम पेज आहे ना त्याच्यावरती टॅग करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करायचा आहे. आणि तुम्ही सबस्क्राईब नाही करत तर सबस्क्राईब अजून केला नसेल आपल्या चॅनलला तर तेही नक्की करा. तुम्हाला खाली बटन दिसतंय रेड कलरचं, ते क्लिक करा आणि बेल आयकॉन आहे त्यालाही करा, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल की रंजिताचा व्हिडिओ आलेला आहे.
आणि आम्ही मंजूला मिस करतो. मंजूला जरा बरं नाही मिळत ना, हातापायाला मैरी येते ना.
हां
मग ती बोलली, आई मी थोडे दिवस येणार नाही, बरं वाटलं तर येईनच. आणि आली कधी तर आम्ही दाखवूच तिला.
हां,
पण तिचं आता औषध चालू आहे, डॉक्टरचं मेडिसिन काय म्हणतात ते चालू आहे.
मेडिसिन चालू आहे त्यांच्या,
तर ती बरं वाटलं तर येणारच आहे ना. आली कधी तर दाखवू आम्ही.
नक्कीच भेट करून देऊ.
हां, पण जरा आम्ही तिला मिस करतो सगळ्याच कामाला.
येस,
<laughs> येईल, बरं वाटेल तिला.
चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. आई पुन्हा एकदा बोला, मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. शुभ संक्रांत.
शुभ संक्रांत.
बाय.